टम्म फुललेली पुरी. दुधी, टोमॅटो इथं आहे, धुवून घेतलेली मेथी. इथं मी फूड प्रोसेसर सगळे घालती आहे भाज्या. अशा प्रकारे चिरून घ्यायचं आहे बारीक. आता घालायची मेथी. झालेली आहे. लाल तिखट पावडर दोन चमचे, हळद एक चमचा, मिरेपूड दोन चमचे, दोन चमचे मीठ, एक कप करेक्ट आटा, एक छोटी वाटी मुगाचं पीठ, तांदूळ पीठ. तर हा बरोबर गोळा आपला झालेला आहे. त्यात मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे आणि ह्याच्या आपल्याला पुऱ्या करायच्या. हा माझा झालेला आहे आणि हा आपल्याला गोळा तयार झालेला आहे. आणि इकडे आपण तेल लावून पुरी लाटायची आहे. टम्म फुगलेली पुरी.